श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या बुधवारी म्हणजेच सव्वीस फेब्रुवारीला आलेली आहे महाशिवरात्र या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी त्या त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयश येऊ नये त्यासाठी त्याचबरोबर त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी असा हा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून फेकायची आहे जेणेकरून मुलांच्या जीवनातील सर्व दोष विघ्न अडचणी संकट यायचे आहेत तर ते संपून जातील त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे महाशिवरात्री ही आपल्या हिंदू धर्मातील अनन्य साधारण महत्वाचे दिवस असतो या दिवशी आपण महादेवांची उपासना करत असतो महादेव ज्या प्रकारे सांब सदाशिव आहेत आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम हे महादेव करत असतात महादेवांची सेवा कोण करत नाही या पृथ्वी तलावरती असणारे प्रत्येक मनुष्य झाडं झुडपं पशु पक्षी प्राणी जीव जंतू भूत प्रेत पिछाशी बाधा सर्वच हे महादेवांची उपासना करत असतात असुरसुद्धा महादेवांची उपासना करतात कारण का महादेवी आपल्या भक्ताला आपल्या भक्तीचं जे फळ आहे तर ते नक्कीच देत असतात या महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी असतात जे शिवतत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये शिवरात्रीच्या दिवशी सहस्रपटीने कार्यरत असतात आणि या शिवतत्वांचा फायदा आपल्याला होतो ज्यावेळेस आपण आपल्या मुलांसाठीही जे काही उपाय आहे तर ते करत असतो यावेळेस आपण आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक केला पाहिजे जलाभिषेक केला पाहिजे नाहीच तुम्हाला काही शक्य तर महादेवांची एकशे आठ नावं तुम्ही घ्या कालभैरवाष्टकमचं कमचं पठण करा या सर्व सेवा स्तोत्र मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा बघा शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय जर आपण वाचला तर आपल्याला नित्य रुद्र केल्याचं पुण्य मिळत असतं इतका प्रभावी असा हा जो अध्याय आहे तर त्याचं पठन तुम्ही मुलांकडनं सुद्धा करून घेऊ शकता तर या दिवशी आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या मुलांवरून उतरवून फेकून द्यायचा आहे या ऱ्यासाठी फक्त एकच वस्तू आपल्याला घ्यायची आहे आणि ही वस्तू घेऊन आपल्याला आपल्या मुलांचे सर्व जे काही दोष विघ्न संकटे अडचणी आहेत ना तर ते दूर करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे तर बघा शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे संध्याकाळी म्हणजे कधी तर संध्याकाळी तुम्ही पाच ते सातचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये करू शकता नाही तुम्हाला सातपर्यंत शक्य तर मग रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला कधीही तरीही चालेल हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता काहीच अडचण नाही अगदी जर घरामध्ये तुम्हाला असं वाटत असेल ना की एखादा आजारी वक् व्यक्ती आहे तर त्याच्यावरून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकला त्याचबरोबर आपल्या पतीवरनं देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता घरावरनं घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्ही हा उतारा उतरवू शकता तर कशा है, बदल हा उपाय आता कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आता आपण सविस्तर माहिती घेऊया त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा शेजारील बेल ऐकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नम शिवाय लिहिला विसरू नका जेणेकरून तुमच्या घरावरती तुमच्या मुलांवरती महादेवांची कृपाही सदैव राहील त्याचबरोबर आता हा उपाय आपण कशा साठी करत आहोत बघा प्रत्येकाला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांची आपल्या मुलींची खूप काळजी असते माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये तिला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं मग ते व्यापार व्यवसाय नोकरी शेती अभ्यास असेल प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश मिळावं आता मुलगा किंवा मुलगी बाहेर पडलेली आहे मग ती सुखरूप घरी यावी तिच्यावरती कोणतंही संकट विघ्न अडचणी येऊ नये त्याचबरोबर जर मुलांच्या लग्न जमण्यामध्ये काही तुम्हाला अडचणी येत असेल त्यासाठी त्याचबरोबर मुलांना जर नजर दोषेचा सामना मुलं करत असतील बघा मग नजर ही फक्त आईवडिलांचीच नाही तर बाहेरचे जे लोक असतात आपले रिलेटिव्ज असतात आपले शे शेजारी असतात तर त्यांची देखील नजर लागू शकते त्यामुळे आपल्याला ती नजर काढण्यासाठी ज्यावेळेस मुलांना ला नजर लागते त्यावेळेस मुलं हट्टी चिडचिडी तापटपणा करत असतात मोठ्यांचं ऐकत नाही आई आईवडिलांचं ऐकत नाही ना, ना, या सर्व समस्यांना आपण सामोरे जात असतो आणि यासाठी प्रत्येक आई खूप प्रयत्न करत असते पण ज्यावेळेस या काही पवित्र तिथी जवळ येतात ह्या पवित्र तिथींवरती आपण ज्यावेळेस ह्या सेवा उपाय अगदी श्रद्धेने विश्वासाने आणि भक्तीने करतो त्यावेळेस नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात आता बघा तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण माहिती घेणार आहोत त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट दे जय माता लक्ष्मी लिहिला विसरू नका मुला खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतले पण त्यांना तरीही नोकरी मनाजुकती मिळत नाहीये त्याचबरोबर अभ्यासामध्येही खूप मुलं हुशार असतात पण अचानकच मुलांचं जर अभ्यासातलं लक्ष कमजोर झालेलं असेल किंवा कुठेतरी अभ्यास केलेल्या मुलांच्या लक्षामध्ये राहत नसेल त्याचबरोबर आता माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे मग ती सुखरूप घरी यावी तिच्यावरती कोणतंही संकट येऊ नये सतत आपल्याला वाटतं की काहीतरी मुलांवरती संकट येतील अशा पद्धतीची काहीतरी भास जर आपल्याला होत असतील तर त्यासाठीच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी हा जो अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे ज्यावेळेस तिथी असतात त्या पवित्र तिथीनं आपण जितके प्रभावी उपाय करू तितके त्याचे जे फायदे आहेत तर त्या अगणित आपल्याला होत असतात त्यामुळे हा उपाय तुम्ही भक्तीने विश्वासाने आणि श्रद्धेने करा या उपायामुळे मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल नोकरीत त्यांना यश मिळेल त्याचबरोबर जर काही एखादं वाईट व्यसन असेल तर तेही व्यसन सुटेल आणि नजर दोषांमधून त्यांची सुटका होईल असा हा प्रभावी उपाय नक्की करा तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक प्रकारचा उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा तयार करण्यासाठी आपल्याला घा आपल्या घरातीलच काही वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्या वस्तू एकत्र करून आपल्याला हा उतारा तयार करायचा आहे जर घरामध्ये आईला सुतक पिरडस असेल तर मग नंतर इतर कोणतंही तुमचं नातं असेल त्या मुलांबरोबर मुलींबरोबर मग ते तुमचा आई वडील असेल किंवा आजी मावशी काका कोणीही असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता काहीच अडचण नाही महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता सकाळी टाईम नसेल तर तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता फक्त सकाळी अकराच्या अगोदर करायचं आहे संध्याकाळी जर तुम्ही करणार असाल तर संध्याकाळी तुम्ही पाचच्या नंतर रात्री बारापर्यंत कधीही करू शकता फक्त ह्या टायमिंगमध्येच हा उपाय करायचा आहे तर काय करायचं आहे सर्वात प्रथम तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत आणि इथे फक्त आपल्याला दोन वस्तू घ्यायच्या आहेत त्यामध्ये एक नारळ जे असतं तर ते आपल्याला घ्यायचं आहे अख्खं सगट जे नारळ असतं तर ते घ्यायचं आहे नारळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जीवनातील नकारात्मकता शोषण्याची ताकद असते प्रत्येक पूजेच्या ठिकाणी आपण नारळ वापरत असतो आणि नारळाचे अनन्य साधारण हे आपल्या जीवनामध्ये असतात त्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत ना तर ते आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आता जर तुम्हाला दोन मुलं असतील ना तर दोन्ही मुलांना तुम्हाला शेजारी शेजारी बसवायचं आहे किंवा एकच मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांना जमिनीवरती बसवायचं बस आहे बसवत असताना पूर्वपश्चिम अशा पद्धतीने चेहरा करायचा आणि ह्या दोन्ही वस्तू आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आता नारळ घेत असताना हातामध्ये ठेवत असताना नारळाच्या शेंडीकडचा जो भाग आहे तर तो मुलांकडे होईल आणि नारळाकडचा भाग जो आहे तर तो आपल्याकडे होईल अशा पद्धतीने नारळ आपल्या हातामध्ये ठेवा त्यानंतर पिवळी मोहरी सुद्धा आपल्याला थोडीशी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या मुलांच्या संपूर्ण शरीरावरन म्हणजे क्लॉकवाईज जसं घड्याळ फिरतं बघा तसं सा घड्याळाप्रमाणे सात वेळेस हे नारळ मुलांवरनं तुम्हाला उतरवायचं आहे आणि उतरवत असताना मनामध्ये ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत राहायचं आहे हे सर्व झालं की त्यानंतर हे नारळ आणि पिवळी मोहरी जी आहे तर ती घेऊन घराच्या बाहेर यायचं आहे बाहेर आल्यानंतर तुम्हाला एखाद्या झाडाखाली जायचं आहे जिथे कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही अशा ठिकाणी हे नारळ जे आहे तर ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे आणि टाकत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व संपून गेलेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तिथे तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे अगदी साधा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे जर सुतक असेल तर करू नका मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मग तुम्ही हा जो उपाय आहे तो तो मुलांच्या फोटोवरनं करू शकता त्याचबरोबर तुमच्या घरावरनं म्हणजे मुख्य दरवाजा जो असतो तो मुख्य दरवाजावरनं पण अशाच पद्धती मदतीने हे नारळ जे आहे तर ते उतरवून तुम्ही टाकू शकता अगदी साधा सोपा उपाय आहे तुम्ही करून बघा नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळेल फक्त उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने करण्याचा प्रयत्न करा झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया वे पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत श्री स्वामी समर्थ